नमस्कार, स्वागत आहे तुमचं रोहित वानखेडेस किचनवर. चला आज असा मस्त दिवाळीमधला फराळ करूया. इथे मी अनारशाचे तांदूळ भिजत घातलेले आहेत. हे अनारशाचे तांदूळ 3 दिवस भिजत घातलेले आहेत. त्याच्यामध्ये छान पाणी काढून घेतलं आणि त्याला थोडेसे असे सुकू दिले आणि मिक्सरला बारीक हे असे याचं पीठ काढून घेतलेलं आहे अनारशाचं. सपिटा चाळणीने चाळून घ्यायची आणि जेवढे तुमचं तांदूळ आहेत त्याच्यापेक्षा थोडी साखर कमी टाकायची. आता माझे 3 वाट्या तांदूळ होते तर मी या वाटीनं 2च वाट्या साखर टाकलेली आहे आणि छान बारीक काढून घ्यायचे आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत वलसर आहे तोपर्यंत याचे छान असे व्यवस्थित मिक्स करून घेऊन याचे गोळे बांधून घ्यायचे आहेत, गोळे तयार करून घ्यायचे आणि 2 ते 3 दिवस परत त्याला असं छान मुरू द्यायसाठी ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे याचे गोळे बांधून घ्यायचे. आता इथे मी अनारसे करायसाठी घेते. हे पूर्ण असे गोळे होते ते फोडून घेतले अनारशाचे पिठाचे. दुधामध्ये थोडंसं दूध टाकून याला छान असं याची कणिक लावून घेते. घट्टसर लावायची आहे आपल्याला आणि अगदी जाळीदार झटपट होणारी अशी अनारशाची रेसिपी आहे ही. आता बघू अशा प्रकारे मी ही कणिक लावून घेतलेली आहे. आता इथं छानपैकी असे कणिक लावून घेतली आणि आपल्याला हे अनारसे हातावरच असे करून घ्यायचे, त्याला लाटायचे नाही. गॅसवर तेल तापाय ठेवलेलं आहे. आता मी छोटासा गोळा घेतला आणि गोळा हातावरच याला थोडंसं असं थापून घेते आणि अनारसे हे तळून घेते. अगदी जाळीदार होते तर असे आणि छान असे खुसखुशीत होते तर खूप छान असे खायला पण छान लागते. तर 8 दिवस राहिले तरी पण असे खायला पण असे चांगले लागते. तर आता इथं मी तळून घेते अनारसे. बघू शकता खूप छान असे झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता अनारशावर जाळी किती छान आलेली आहे आणि छोटे छोटे खूप छान असे अनारसे झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.